मी मोजल्याही नाही इतक्या वेळेला वाजलेत. कधी कधी तर ठरवून ठरवून पण केलं यांनी माझ्यासोबत.
हा म्हणजे बिचारा वॉशरूमला गेला आणि तिकडनं आला तरी आम्ही टाळ्या वाजवायचो.
टाळ्या वाजवायच्या इतकं झालं होतं नंतर, इतक्या वेळेला टाळ्या वाजल्या.
ज्या दिवशी त्याचं पॅकअप करायचं होतं, त्या शेवटचा दिवस होता शूटचा, चौथ्या दिवशी, त्यावेळी तो एक सगळ्यांना डान्स करून दाखवणार होता आणि तो जाणार होता दुसऱ्या दिवशी निघून, म्हणजे ते जाणार होते घरी, तो आणि माझी बायको म्हणजे त्याची आई. तर त्यावेळी अर्ध्या युनिटला कळलं की हा माझा मुलगा आहे. त्यामुळे तशी ट्रीटमेंट त्याला एक वेगळी किंवा असं काहीच काही सेटवर घडलं नव्हतं.
सिनेमा कॉमेडी नाही आहे, सिनेमा हा सिरियसच आहे. तुम्हाला ते बघताना हसू येईल, कारण तुम्ही ते रिलेट करा स्वतःशी.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. Itsmajja मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लवकरच थ्रिलर कॉमेडी असा एक नवीन चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे, ज्याचं नाव आहे चिकी चिकी बुबुम बुम. नाव फार वेगळं आहे आणि नावामागची कथा आम्हाला नुकतीच कळली, पण सध्या स्टारकास्ट आहे चित्रपटाची. तुम्ही तिघेही चौघेही कसे आहात?
तुला कथा सांगितली?
अ, चित्रपटाच्या नावामागची गोष्ट.
अच्छा, नावामागची गोष्ट आहे. येस, आम्ही चौघही मस्त मज्जेत. इट्स मज्जा, आम्ही मज्जेत.
बरं, अगदीच. पण रोहित, तू काय सांगशील? अ, म्हणजे गंमत म्हणून विचारायला आवडेल, मगाशी सुद्धा रोहितला मेकअपमुळे उशीर झाला, आत्ता सुद्धा थोडासा मेकअपमुळे उशीर झाला, पण प्रसाद सर तुम्ही काय सांगाल, सेटवर सुद्धा याला मेकअपमुळे उशीर व्हायचा?
आता तर नको सांगू बोला, इथेच आलं उत्तर. नाही पण देर आहे पर दुरुस्त आहे, तसं रोहितचं आहे. तो भले अर्धा एक मिनिट उशीर करतो
चार.
पण आल्यावर धिंगाणा घालतो. त्यामुळे आत्ता जे मगाशी झालं ना, रोहित आल्या आल्या टाळ्या वाजवल्या ना, तसं अख्ख्या शूटिंग पूर्ण शेड्यूल असंच चाललं. रोहित सेटवर आला की आम्ही टाळ्या वाजवायचो सगळे, अख्खं युनिट टाळ्या वाजवायचं.
रोहित, साधारणतः किती वेळा तुझ्यासाठी टाळ्या वाजल्यात सेटवर?
खूप खूप.
अरे देवा.
<laughs> मी मोजल्याही नाही इतक्या वेळेला वाजलेत. कधी कधी तर ठरवून ठरवून पण केलं यांनी माझ्यासोबत.
हा म्हणजे बिचारा वॉशरूमला गेला आणि तिकडनं आला तरी आम्ही टाळ्या वाजवायचो.
टाळ्या वाजवायच्या इतकं झालं होतं नंतर, इतक्या वेळेला टाळ्या वाजल्यात.
पण काय सांगशील तुझ्या भूमिकेबद्दल, काय सांगशील?
<chuckles>
कारण ज्या कलाकारांबरोबर तू हास्य जत्रेत काम केलेस त्या कलाकारांबरोबर आता तू सिनेमावर दुसऱ्या मोठ्या पडद्यावर झळकणार आहेस, तर काय सांगशील, भूमिका कशी असणार आहे?
भूमिकेबद्दल फार सांगणार नाही, ते बघण्यात गंमत आहे, ते सिनेमात बघावं सगळ्यांनी, माझी अशी अपेक्षा आहे. पण अ, मला ज्या पद्धतीचं म्हणजे मी ज्या पद्धतीचं काम करतो हास्य जत्रेत किंवा ज्या भाषेत बोलतो त्याच्यापेक्षा इकडे दादाकडून खरंच माझ्याकडून अ, वेगळं एक्सपेक्ट केलं होतं आणि ते वेगळं करण्याचा प्रयत्न केला मी आणि दादाकडे करून घेतले ते माझ्याकडून. खूप वेगळा रोल आहे इंटर आणि माझ्या कॅरेक्टरचं नाव टुमदेव असं आहे. <laughs> नावच एवढं इंटरेस्टिंग आहे, तर ते कॅरेक्टरसुद्धा तसंच खूप इन- सगळ्यांचीच कॅरेक्टर्स म्हणजे खूप इंटरेस्टिंग आहेत. ते सगळी फिल्म्समध्ये कळतीलच, पण खूप मजा आली आहे, खूप धमाल केली आम्ही आणि ती लोकांना खूप आवडेल याची खात्री आहे.
प्रथमेश, तू काय सांगशील? कारण अभिनय पण केलायस आणि लेखन सुद्धा, हा लेखन सुद्धा केलंयस, तर काय सांगशील दोन्ही भूमिका एकत्र निभावताना?
हो हो, तो ओळखता येत नाही तो मीच आहे.
म्हणजे प्रसाद सरांना सवय आहे, पण तू काय सांगशील, कारण मोठा पडदा आहे पण नाही.
दोन्ही भूमिका एकत्र निभावताना असं चॅलेंज वगैरे असं होतंच, पण अ, मजा आली मला हे करताना, कारण अ, एक लेखक म्हणून प्रसाददादाबरोबर काम करताना मगाशी मी तुम्ही बघितलं असेल की त्याला आवडल्याशिवाय तो हो बोलत नाही. सो ते करत असतानाच अभिनय अभिनय करताना पण, कारण सगळेच सी ह्या सिनियर्ससोबत पहिल्यांदा मी काम करत होतो. सो मला खूप मजा आली ते काम करताना, कारण शिकायला मिळालं त्यांच्या कामातून की बाबा क्लोजला कसे करतायत, मास्टरला कसे करतायत. आणि हे सगळं करतानाच त्या लोणावळ्यात जिथे आम्ही शूट करत होतो, आमराई विला, तिथे जे काही कमी टेम्परेचर होतं, त्यानंतर तीन वाजल्यानंतर असं असायचं की बाहेरचा सीन ज्याचा असायचा मग मज्जा असायची. <laughs> तर तिकडे ते सगळं कंट्रोल करून काम करताना मला मजा आली खूप असं.
पण प्रसाद सर, जे मगाशी टायटल सॉन्ग आम्ही पाहिलं ना, प्रमोशनल सॉन्ग किंवा टायटल सॉन्ग, त्यामध्ये मला अ, म्हणजे सगळ्यांनी छान काम केले, पण दोन लोकांची एंट्री जास्त आवडली, एक स्वप्नील जोशी आणि दुसरा श्लोक खांडेकर. सो आतापर्यंत तुम्ही अ, म्हणजे रायटर, डिरेक्टर, ॲक्टर म्हणून ओळखला गेलात, पण पुढे जाऊन मी बी तुम्ही श्लोक खांडेकरचे बाबा म्हणून ओळखले जाऊ शकता.
अरे देवा.
सो याबद्दल काय सांगाल, कारण मुलाचा सुद्धा पहिला चित्रपट आहे, तर त्याच्यासोबत काम करताना किती मजा आली किंवा मुळात त्याच्यासोबत काम करताना चॅलेंज होतं का, कारण ते तो तुमचा मुलगा आहे आफ्टर ऑल. इकडे तुम्ही प्रोफेशनली बोलू शकता, पण इकडे लहान असल्यामुळे.
नाही अगं, पण अ, तुला गंमत सांगू का, की आता या कलाकार मित्रांना माहिती होतं की श्लोक माझा मुलगा वगैरे शूटिंगच्या वेळी, पण ज्या दिवशी त्याचं पॅकअप करायचं होतं, ज्या शेवटचा दिवस होता शूटचा, चौथ्या दिवशी, त्यावेळी तो एक सगळ्यांना डान्स करून दाखवणार होता आणि अ, तो जाणार होता दुसऱ्या दिवशी निघून, म्हणजे ते जाणार होते घरी, तो आणि अ, माझी बायको म्हणजे त्याची आई. तर त्यावेळी अर्ध्या युनिटला कळलं की हा माझा मुलगा आहे. त्यामुळे तशी ट्रीटमेंट त्याला एक वेगळी किंवा असं काहीच काही सेटवर घडलं नव्हतं. स्टार किड त्याला म्हणतात नाही, कारण मी अजून स्टार नाही. <laughs> त्यामुळे अ, पण अ, त्याच्यात ते आहे पहिल्यापासून. तो आता शाळेत पण त्याच्या नाटकांमध्ये कामं करतो आणि अ, तो म्हणजे मी असं म्हणेन की श्लोक आल्यानंतर आम्हाला अजून एक चार गोष्टी सुचल्या की तो स्केटिंगमध्ये एक चॅम्पियन आहे. सो आम्ही त्याच्या स्केटिंगचा उपयोग करून घेतला त्या सीन्समध्ये. आणि एक मेन म्हणजे मी thanks म्हणेन श्लोकला आणि स्वप्नील दाला याच्यासाठी, आणि इवन आमच्या प्रमोद बनसोडेला पण, की जसं ह्याने सांगितलं पम्याने की तिकडची थंडी, तर रात्री अकरा वाजता एक आम्ही त्या स्विमिंग पूलच्या पाण्यात या तिघांनी एक सिक्वेन्स केलाय. तो म्हणजे बरेच जण मागे लागलेले की आपण ते व्ही एफ एक्स करूया, व्ही एफ एक्स करूया, पण मी माझ्या प्रोडक्शन टीमला आणि यांना सांगितलं की नाही, मला हा इथेच करायचं, नंतर काय ते व्ही एफ एक्स तशी मजा येत नाही, ते सगळं खोटं खोटं वाटत राहतं. मग स्वप्नीलदा पण बोला, अच्छा तुला करायचं ना, चल मग करूया. माझी प्रोडक्शन टीम म्हणजे श्री आणि वैभव दिवसभर मरत होते ते पाणी गरम करायला, पण ते काही गरम झालंच नाही. शेवटी मग नऊ दहा वाजता हे दोघं उतरले तसेच पाण्यात. एक चार साडेचार तास साधारणतः तो सिक्वेन्स चालू होता.
पण अ, त्या सिक्वेन्ससाठी खरंच मी ह्या लोक म्हणजे ह्या कलाकारांना मी thanks म्हणेन, कारण तो जर झाला नसता तर कदाचित इथे मला तो व्ही एफ एक्सवर मला तेवढी मजा आली नसती आणि तो खूप गरजेचा होता सिक्वेन्स सिनेमातला.
आणि अगदीच तुमचं सुद्धा कौतुक या गोष्टीसाठी, कारण अ, नाहीतर इझिली तुम्ही व्ही एफ एक्सने ते करू शकला असता. त्यामुळे ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक गोष्टी आम्हाला पाहायला मिळणार आहेत. पण श्लोक, तुझ्याकडे येते. आम्हाला वाटलेलं तू फक्त डान्स केलाय, पण आता तू आम्हाला कळते की तू स्केटिंग सुद्धा केली आहेस. तुला किती मजा आली डान्स करताना, स्केटिंग करताना?
म्हणजे आता हे तर माझं रोजचं शेड्यूल आहे हॉलिडेचं. <laughs> मग आता मजा येते म्हणजे असं.
तुला या सगळ्यांपैकी कुणाचा डान्स जास्त आवडला?
आता
म्हणजे तू तर खूप छान केलाय, पण या मोठ्या कलाकारांपैकी.
नो डाऊट स्वप्नील काका.
अरे देवा!
आणि तुझ्या बाबांचा डान्स
<coughs> चांगलं केलं बाबा.
अरे चांगलं केलं. अरे आदल्या दिवशी त्यानेच पाहिजे
चांगला केला. तू या लोकांना स्टेप्स शिकवल्या डान्सच्या?
मला शिकवलं त्यांना आदल्या.
आदल्या दिवशी मीच बाबाला शिकवलं.
म्हणजे मुलाने बाबाला डान्स शिकवलेला आहे. पण अ, काय सांगाल अ, तुम्ही दोघे काय सांगाल, स्पेशली स्वप्नील सर असो किंवा प्रार्थना असो किंवा इतर कलाकारांबरोबर काम करताना तुम्हाला किती मजा आली किंवा असे काही एक्सपिरियन्स आहेत का जे तुम्हाला प्रेक्षकांना सांगायचे?
खूप मजा आली खरं तर. आम्ही मग एक दडपण होतं की स्वप्नील दादा, प्रार्थना एक तर हे इतके मोठे स्टार आहेत. एकतर आम्हाला खूप एक्साइटमेंट आणि खूप भारी वाटत होतं की त्यांच्यासोबत काम करायला मिळणार आहे. पण एक ती एक भीती पण असते की यार कसं होईल, काय करू शकू का आपण त्यांच्यासमोर वगैरे. पण ते दोघं इतके भारी आहेत ना की ते ते खूप लवकर मित्रासारखे झाले आमच्याशी. म्हणजे मित्रासारखेच. स्वप्नील दादा पण आमचाच एक मित्र आहे की काय, रोज आमच्यावर हास्यजत्रेचं शूट करतो की काय, एवढ्या लेवलला आले होते दोघं पण. त्यामुळे ते दडपण राहिलं नाही आणि करायला मजा आली खूप. आणि आम्ही म्हणजे मी आणि पम्या खास करून मगाशी पण जसं म्हणालो जसं की आम्ही खूप बघत असायचो स्वप्नील दादाला, कारण त्याचा अनुभव, त्याने इतकी कामं केलीत आणि तो इतका ब्रिलियंट आहे सगळ्या गोष्टींमध्ये. सो आम्ही बघत असायचो की तो कसं करतोय आणि आम्हाला खूप शिकायला मिळालं त्याच्याकडून. पण धमाल आली ओव्हरऑल, खूप मजा आली.
हा प्रश्न तुम्हा दोघांसाठी. आपल्याकडे ना संहिता किंवा कॉन्सेप्ट, कथा मराठीमध्ये फार महत्त्वाची असते, कारण आपल्याकडे चेहरे मॅटर नाही करत प- प्रत्येक वेळेला. त्यामुळे लेखन करताना कोणत्या एका गोष्टीची खास करून तुम्हा दोघांनी काळजी घेतली आहे?
अ, हे लेखन करताना, या सिनेमाचं लेखन करताना खूप गोष्टींची काळजी घ्यावी लागली. मुळात तू बोललीस तसं की संहिता हा या सिनेमाचा मेन असेट आहे मेन असेट आहे म्हणजे अ, मुळात रिअल टाईममधली गोष्ट आहे, रात्री अकरा ते एक ह्या वेळेत घडलेली गोष्ट आहे. सो त्या वेळेचं महत्त्व, दोन तासात घडलेली गोष्ट ही अधोरेखित करण्यासाठी त्या सिनेमाचा स्पीड मेंटेन ठेवणं हे खूप गरजेचं होतं. म्हणजे अ, तो आणि त्या सिनेमाचा ग्राफ तशा पद्धतीने वर जाणं गरजेचं होतं. सो एकूणच स्क्रिप्टिंग करताना म्हण किंवा अ, त्याचं शूटिंगच्या एक्झिक्युशन्स करताना म्हण, त्या सिनेमाचा स्पीड सांभाळला जाईल याची आम्ही पुरेपूर काळजी घेतली आहे. आणि नो डाऊट सस्पेन्स तर आहेच, पण ह्युमर हा कुठे हलणार नाही त्या सस्पेन्समुळे, त्यातला विनोद कुठे होणार नाही किंवा सस्पेन्स आणि विनोद ह्या दोन्ही गोष्टी एकमेकांवर ओव्हरपॉवर होणार नाही ह्याची आम्हाला काळजी घ्यावी लागली प्रत्येक वेळी.
प्रथमेश, सस्पेन्स आणि कॉमेडी एकत्र करताना लेखक म्हणून काय सांगशील, कुठल्या गोष्टीची काळजी घ्यावी लागते?
काळजी घ्यावी लागते म्हणजे तुम्ही कोणालाच गृहीत धरू शकत नाही. म्हणजे ना प्रेक्षकांना ना लॉजिक्सना, या दोन्ही गोष्टींची काळजी घ्यावी लागते की हे हे असं घडतंय त्याच्यामागे काहीतरी लॉजिक असतं आणि हे असं घडेलच, हे तुम्ही प्रेक्षकांना गृहीत धरून कधीच लिहू नये. त्यामुळे जसं दादा बोलत असं ते रिअल टाईममध्ये का घडतं आणि कशामुळे घडतं या दोन्ही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. आणि परत तेच की सस्पेन्स आणि कॉमेडी, मुळात तुम्ही ह्या सिनेमामध्ये या कथानकामध्ये जर बघितलात तर गोष्टी घडतायत सिरियसलीच, तुम्हाला त्या कशा घडतात ते बघून हसायला येईल. म्हणजे आपण म्हणतो ना एक कॉमेडी सिनेमा आहे, तर सिनेमा कॉमेडी नाही आहे, सिनेमा हा सिरियसच आहे. तुम्हाला ते बघताना हसू येईल कारण तुम्ही ते रिलेट कराल स्वतःशी. म्हणजे इव्हन मी या नावावरून पण सांगतो, या नावामुळे तुम्हाला तो जो छोटा डोर दिसतोय ना, तर तो डोर आणि त्याची जी डोर बेल ज्याचा आवाज आहे चिकी चिकी बुबुम बुम, हे या सिनेमातलं एक कॅरेक्टर आहे. म्हणजे सतरा चेहरे तुम्हाला दिसलेच आहेत, पण ते सारखं चिकी चिकी बुबुम ऐकायला येते किंवा गाण्यामध्ये जे डोअर्स दाखवले आहेत, हे त्या सिनेमातलं एक महत्त्वाचं कॅरेक्टर आहे जे तुम्हाला सिनेमा बघितल्यावर कळेल की तसं काय. इव्हन ते जे चिकी चिकी बुमचे ट्विस्ट ते टर्न दिसत आहेत ना, तेवढेच ट्विस्ट अँड टर्न सिनेमामध्ये आहेत. सो ते म्हण तेच बोलतोय मी, ते अख्खा सिनेमा जो आहे ना, हे सगळं हे जे बनवलेलं काय म्हणतो आपण, हा जो फॉर्मॅट आहे किंवा काय, हे सगळं सिनेमाला धरून आहे. कारण ते तेवढे ट्विस्ट टर्न, तो डोअर, आता जसं दादांनी तो सायरन दाखवला, त्या सायरनचं काहीतरी म्हणणं आहे त्या सिनेमामध्ये, किंवा ती बंदूक, हे सगळे एलिमेंट तुम्हाला सिनेमामध्ये दिसतील. सो आम्ही तू जे विचारलं, तुझा जो प्रश्न होता की सस्पेन्स आणि कॉमेडी हे एकत्र काळजी काय घ्यावी लागते, तर या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते की या सगळ्या गोष्टी लोकांना गृहीत न धरता, लॉजिक्सना गृहीत न धरता त्या पेराव्या लागतात किंवा त्या तशा आणाव्या लागतात.
अगदीच. आणि तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळो, कारण कथा मला इंटरेस्टिंग वाटते. सो उत्सुक आहे मी की कधी येणारे चित्रपट. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
अठ्ठावीस फेब्रुवारीला संपूर्ण महाराष्ट्रात आमचा चिकी चिकी बुबुम बुम हा सिनेमा रिलीज होतोय. तुम्हाला काय हवंय, तुमचा रस कशात आहे आणि तुम्हाला टेन्शन फ्री कसं करायचं आहे हे डोक्यात ठेवून हा सिनेमा बनवला आहे. एक मल्टी स्टारर सिनेमा, उत्तम कथानक असलेला सिनेमा फार दिवसांनी तुमच्या भेटीला येतोय. नक्की अठ्ठावीस फेब्रुवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणारा आमचा चिकी चिकी बुम बुम हा सिनेमा नक्की बघा.
Thank you so much.
Thank you.
तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.